नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत हरतालिका व्रत उपवास करणाऱ्या स्त्रियांनी किंवा कुमारिका मुलींनी या चुका करू नये. अशा जर चुका जर तुमच्याकडून होत असतील तर व्रताचे फळ आपणास मिळणार नाही. त्याचबरोबर हरतालिकेचे महत्त्व, पूजाविधी व मुहूर्तसुद्धा आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला हरतालिकेचे व्रत केले जाते. महाराष्ट्रासह भारतातील अनेक राज्यामध्ये हे व्रत विवाहित महिला पतीच्या कल्याणासाठी, दीर्घायुष्यासाठी, यश व कीर्तीसाठी करतात. तर कुमारिका मुली मनासारखा उत्तम वर मिळावा यासाठी हे व्रत करतात. या व्रताची सुरुवात देवी पार्वतीने महादेवाला प्राप्त करण्यासाठी केली होती. त्यामुळे या दिवशी महिला उपवास करतात आणि शिवलिंगासह देवी पार्वतीची पूजा व आराधना करतात. यंदा सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हे व्रत साजरे केले जाणार आहे. चला तर मग जाणून घेऊया हरतालिका पूजेचे मुहूर्त, पूजाविधी व तिथी. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथी पाच सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होणार असून ही तिथी सहा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजून एक मिनिटापर्यंत असणार आहे. उदय तिथी अनुसार शुक्रवारी सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हे व्रत साजरे केले जाणार आहे. हरतालिकेचा शुभ मुहूर्त जाणून घेऊया. आपण हरतालिकेचे चार मुहूर्त पाहणार आहोत. हरतालिकेचा शुभ मुहूर्त सकाळी सहा वाजून दोन मिनिटापासून ते संध्याकाळी आठ वाजून तेहतीस मिनिटापर्यंत असणार आहे. तसेच या हरतालिका पूजेचा शुभ मुहूर्त कालावधी दोन तास एकतीस मिनिट असणार आहे. हरतालिका ब्रह्ममुहूर्त जाणून घेऊयात. सकाळी चार वाजून तीस मिनिटापासून ते पाच वाजून सोळा मिनिटापर्यंत ब्रह्ममुहूर्त असणार आहे. अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून चौपन्न मिनिटापासून ते दुपारी बारा वाजून चौवेचाळीस मिनिटापर्यंत असणार आहे. हरतालिके दिवशीचा राहू काळ सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटापासून ते दुपारी बारा वाजून एकोणीस मिनिटापर्यंत असणार आहे. राहू काळामध्ये हरतालिकेची पूजा चुकूनही करू नका. या मुहूर्तावर केलेली कोणतीही पूजा पूर्ण फळ देत नाही. त्यासाठी हा राहू काळ वगळून आपण हरतालिकेची पूजा करावी. पण हरतालिकेची पूजा सायंकाळी म्हणजे प्रदोषकाळी केली पाहिजे. पण साडेआठच्या आतच हरतालिकेची पूजा करून घ्या, त्यानंतर तिथी बदलणार आहे. यासाठी हरतालिकेची पूजा आठ तीसच्याच आधी करून घ्यावी. हरतालिकेची पूजा कशी करावी? या दिवशी या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान केले जातात. तर स्वच्छ कपडे परिधान करून देवपूजा करावी. देवपूजा करताना महादेवाचा अभिषेक करावा, पार्वतीचा सुद्धा अभिषेक करावा.
त्यानंतर सायंकाळी हरतालिकेच्या मूर्तीची आणि शिवलिंगाची देखील पूजा केली जाते. जर तुमच्याकडे हरतालिकेची मूर्ती नसेल तर आपण वाळूची प्रतिमा बनवू शकता. वाळूचे शिवलिंग, पार्वती, गणपती व पार्वतीची सखी. सर्वप्रथम स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यावे. देवासमोर विडा ठेवावा. अक्षता हळदी कुंकू वाहून मनोभावे नमस्कार करावा. घरातील वडीलधाऱ्या मंडळींना नमस्कार करून नंतर पूजा प्रारंभ करावी. पूजा करण्यापूर्वी दिव्याची पूजा करावी. सर्वप्रथम गणपतीची, नंतर महादेवाची व त्यानंतर पार्वती व सखीची षोडोपचारे पूजा करावी. पूजेसाठी घेतलेले साहित्य विधिपूर्वक देवाला अर्पित करावे. पूजेसाठी लागणारे साहित्य असे आहे: चौरंग, रांगोळी, तांदूळ, पाण्याचा कलश, ताम्हण, पळी, पंचपात्र, आसन, निरांजन, घंटा, शंख, समई, कापूर आरती, हळदी कुंकू, अष्टगंध, गुलाल, चंदन, अक्षता, उदबत्ती, धूप, कापूर, तुपाचा व तेलाचा दिवा, अत्तर, विड्याची पानं, सुपाऱ्या, बदाम, खारका, नारळ, फळे, खडीसाखर, गुळ खोबर, पंचामृत, कापसाचे वस्त्र, कोरे वस्त्र, तसेच पार्वतीला अर्पण करण्यासाठी सौभाग्यवतीच्या सोळा वस्तू अशा आपण पूजेला घ्यायच्या आहेत. पूजा केल्यानंतर धूपदीप नैवेद्य दाखवून पत्री वाहावी. हरतालिकेच्या पूजेत जी पत्री वाहतात त्याचे क्रम असे आहे: बेल, आघाडा, मधुमालती, दुर्वा, चाफा, कन्हेरी, बोर, रुई, आंबा, डाळिंब, धोत्रा, जाई, मिरवा, बकुळ, अशोकाची पानं वाहावी. नंतर मनोभावे प्रार्थना करावी. त्याचबरोबर पाच प्रकारच्या फळांची व पाच प्रकारच्या फुलांची पानं अवश्य घेतली पाहिजे. प्रत्येक पानं सोळा या प्रमाणात घेतली पाहिजे. जर यापैकी कोणती पानं तुम्हाला मिळत नसतील तर ते पानं वगळून आपण दुसरी पानं सोळा या प्रमाणात घेतली पाहिजे. नंतर मनोभावे प्रार्थना करावी. सुवासीन स्त्रियांनी अखंड सौभाग्य लाभू दे अशी प्रार्थना करावी. दिवसभर कडकडीत उपवास करावा. शक्य नसल्यास फलाहार घ्यावा. तर या दिवशी आगीवर बनवलेला कोणताही पदार्थ खात नाहीत. तर अशा प्रकारे हरतालिकेची पूजा आपणास करायची आहे. शिव पार्वतीचे असे कल्याणकारी व्रत करत असाल तर या चुका करू नका. अशा चुका आपल्याकडून होत असतील तर व्रताचे काहीच फळ आपल्या पदरी पडणार नाहीत. म्हणून हरतालिकेच्या दिवशी कुमारिका मुलींनी व सुवासीन स्त्रियांनी या चुका करू नका. भाद्रपद महिन्यात शुक्ल पक्षाच्या तृतीयेला हरतालिकेचं व्रत महिला करत असतात. अनेक राज्यामध्ये याला तीज असेही म्हणतात. हे व्रत भगवान शंकर व माता पार्वतीला समर्पित आहे.
पौराणिक मान्यतेनुसार कुमारिका कन्या हे व्रत चांगल्या व मनासारखा पती मिळावा म्हणून करत असतात. तर लग्न झालेल्या महिला हे आपलं सौभाग्य अबाधित राहावं यासाठी हरतालिकेचे व्रत करत असतात. हे व्रत करूनच माता पार्वतीने आपला मनासारखा वर म्हणजेच भगवान शंकराची प्राप्ती केली होती. अशा चुका आपल्याकडून होत असतील तर व्रताचे काहीच फळ आपल्या पदरी पडणार नाहीत. म्हणून हरतालिकेच्या दिवशी कुमारिका मुलींनी व सुवासीन स्त्रियांनी या चुका करू नका. पहिली चूक आहे जी हरतालिकेच्या दिवशी आपणास करायची नाही. या दिवशी गणपतीची पूजा केल्याशिवाय हरतालिकेची पूजेची सुरुवात करू नये. यामुळे व्रत निर्विघ्नपणे पार पडतं व पूजेचं पूर्ण फळ आपल्या पदरी पडतं. दुसरी चूक आहे हरतालिकेच्या दिवशी व्रतस्थ स्त्रियांनी, ती कुमारिका असो की सुवासीन असो, त्यांनी दुपारी झोपायचं नसतं. यामुळे व्रताचं काहीच पुण्य मिळत नाही. रात्रीसुद्धा याचं जागरण करावं लागतं. तिसरी चूक आहे एकदा धरलेलं व्रत कधीच सोडू नये. हे व्रत धरसोड करायचं नसतं. खूप मोठी अडचण आलेली असेल तर व्रत सोडून पुढच्या वर्षी संकल्प करून व्रत पुन्हा धरावं. चौथी चूक आहे हरतालिकेच्या दिवशी अपशब्द बोलू नये, कोणाचे मन दुखवू नये, दुसऱ्याबद्दल वाईट विचार करू नये, लोभ, मोह, ईर्ष्या यापासून लांब राहावे. पुढची चूक आहे हरतालिकेच्या दिवशी पतीशी वाद घालू नये, कारण हे व्रत सौभाग्यासाठी असते. या दिवशी मनावर व जिभेवर संयम ठेवावा. जास्तीत जास्त शिवपार्वतीचे नामस्मरण करावे, कारण हे व्रत पतीच्या दीर्घायुष्यासाठी व आयुष्य वाढण्यासाठी असते. म्हणून या दिवशी कधीही पतीशी वाद घालू नये. या दिवशी सहसा मौनच पाळावे. पुढची चूक आहे हरतालिकेच्या दिवशी मांसाहार करू नये, त्यापासून लांबच राहावे. पुढची चूक आहे हरतालिका व्रत पूर्ण विधिविधानाने केले आहे पण कथा ऐकली नाही किंवा वाचली नाही तर व्रताचे काहीच पुण्य पदरात पडत नाही. म्हणून हरतालिकेच्या दिवशी व्रत करणाऱ्या स्त्रियांनी कथा ऐकली पाहिजे किंवा वाचली पाहिजे. पुढची चूक आहे हरतालिकेच्या दिवशी खोटं बोलू नये, सहसा या दिवशी मौनच पाळावे. पुढची चूक आहे हरतालिकेच्या दिवशी दूध पिणे वर्ज्य मानले जाते व हे व्रत निर्जला एकादशी समान असल्यामुळे या दिवशी पाणीसुद्धा पिणे योग्य नाही. पण ज्यांना उपवास सहन होत नाही त्यांनी फलाहार घेऊ शकता. पुढची चूक आहे व्रत अर्धवट सोडून उठू नये. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, याचे पालन केलेच पाहिजे.
पुढची चूक आहे सुवासीन स्त्रियांनी किंवा कुमारिका मुलींनी साज श्रृंगार करूनच व्रताची सुरुवात करावी. असेच पूजेला बसू नये. साज श्रृंगार करूनच पूजेला बसावे व पांढरे वस्त्र परिधान करूनच पूजा करावी. काळ्या व निळ्या रंगाचे कपडे परिधान करून पूजा करू नये. शिव पार्वतीचे असे कल्याणकारी व्रत करत असाल तर या चुका करू नका. अशा चुका आपल्याकडून होत असतील तर व्रताचे काहीच फळ आपल्या पदरी पडणार नाहीत. म्हणून हरतालिकेच्या दिवशी कुमारिका मुलींनी व सुवासीन स्त्रियांनी या चुका करू नका. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. हरतालिकेची पौराणिक कथा जाणून घेऊयात. पौराणिक कथेनुसार देवी पार्वतीला महादेव आपले पती व्हावे अशी इच्छा होती, त्यामुळे त्यांनी हे व्रत आपल्या सखीसह केले होते. पार्वती यांनी केलेल्या व्रताच्या प्रभावामुळे भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी देवी पार्वतीसोबत विवाह केला. तर मंडळी, हर म्हणजे अपहरण करणे आणि तालिका म्हणजे सखी. देवी पार्वतीच्या सखीने त्यांचे अपहरण करून जंगलात नेले होते. तिथे त्यांनी महादेवांना प्राप्त करण्यासाठी हे व्रत केले होते. त्यामुळे या व्रताला हरतालिका व्रत असे म्हणतात. हे व्रत केल्याने विवाहित महिलाच्या वैवाहिक आयुष्यात सुख समृद्धी येते आणि कुमारिका मुलींना मनासारखा जोडीदार मिळतो असे शास्त्रात सांगितलेले आहे. हरतालिकेचे व्रत फक्त फळं खाऊन केले जाते. तसेच हे व्रत दुसऱ्या दिवशी सकाळी काकडी खाऊन मोडले जाते. व्रताच्या दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान केल्यानंतर पूजा करून व्रताचं पारण करावं. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.